चूक झाली तेव्हा आता ते दुरुस्त कर दुरुस्तही तुम्ही करू शकता. दुरुस्त करण्यासाठी सज्ज व्हा, नाहीतर काय होईल माहित आहे का? अनेक वेळा चुका होत असतात, चुका झाल्यानंतरही आपण सुधरत नसू तर वेळ गेल्यानंतर मग आपण पश्चाताप करत असतो. एकदा ह्या विधानसभेच्या निवडणुका संपल्या, आज जरा काँग्रेसवाले हा तर डाव खेळलेच ते, याच्यात तर ते आरक्षण नको म्हणून बोलतातच आहे, पण ते छुप्या मार्गाने बोलतात, दबक्या आवाजातही बोलतात. विचारलं तर नाही नाही आम्ही तुमच्या आम्ही तुमचं आरक्षण बंद करणार नाही असंही म्हणतात. पण विधानसभेच्या निवडणुका संपल्यानंतर पूर्ण ताकदीनं त्यांचा अजेंडा ते राबवणार आहे. ते आर एस एस फिरतोय, बीजेपी आर एस एस फिरतोय. आधीचा इतिहास बघा, त्यांच्यासोबत कोण होतं? आर एस एस वाले होते. त्यांचं जेव्हा आर एस एस वाल्यांचं मोठं जमलं बाबा, त्यावेळेला ते बीजेपी सोबत आहे. ते सगळे बीजेपी वाले एकत्र जातात. त्याचा काँग्रेसचा माणूस बीजेपीत जातो. मंचाच्या बाजूला सगळे विद्वान मंडळी आहे, त्यांना हे समजतं, यातल्या अनेकांना समजते. सगळे निवडणुकांचे आकडे तपासले आणि ज्या ज्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांची माणसं दोन नंबरवर राहिली, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा भाजप बहुजन महासंघ असेल, त्यांची माणसं ज्या ज्या ठिकाणी दोन नंबरवर राहिली त्यातला निवडून कोण आला आणि तीन नंबरवर कोण आला याचा जरा अभ्यास करा. गरीब केला हो, गरीब काँग्रेसचा माणूस निवडून येत असेल तर बीजेपीने काँग्रेसला मतदान केलं, बीजेपीचा माणूस निवडून येत असेल तर त्या बीजेपी बीजेपी बीजेपीचा माणूस निवडून येत असेल तर काँग्रेसने बीजेपीला मतदान केलं आणि काँग्रेसचा येत असेल तर काँग्रेसवाल्यांनी बीजेपीला मतदान केलं. का केलं? कोणत्याही परिस्थितीत बाळासाहेब आंबेडकरांचा माणूस निवडून येणार नाही याची ते खबरदारी घेतात. ते येऊ देत नाहीत आपल्याला. ते दर्शवतात की तुम्ही अस्पृश्य आहात, तुम्ही कमी आहात, तुम्ही विधानसभा लढवू नये, तुम्ही फक्त खालच्या आम्ही सांगतो तेवढा ऐका. त्यांना असं वाटतं की आम्ही ते निवडणूक लढवायला आम्ही फक्त मतदान करायला जाणार असं ते म्हणतात. अशांना धडा शिकवण्यासाठी सजग होण्याची गरज आहे. मी अशी तुम्हाला विनंती करतो की पुढच्या काळात तुम्ही सजग राहा, नातेवाईकांमध्ये हा प्रचार प्रसार करा की आपलं कोणीही नाही, आपला वंचित बहुजन महासंघ, वंचित बहुजन आघाडी आहे, बाळासाहेब आंबेडकर आहे, भारतीय बौद्ध महासभा आहे, भीमराव आंबेडकर साहेब आहे, मीराताई आंबेडकर आहे. तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. बाळासाहेब आंबेडकर जोपर्यंत असतील, जेव्हा गरज भासते तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांकडे. आता एक एक जुलैला एक प्रश्न निर्माण झाला, दीक्षाभूमीवरती आंदोलन केलं तेव्हा तिथे भीमराव आंबेडकर.
बाळासाहेब आंबेडकर, कोणतेही प्रश्न निर्माण झाले की आंबेडकरांकडे जायचं, राजगृहाकडे वळता आणि मग त्यांना काही अधिकार देणार आहात की नाही, त्याचा विचार करणार आहात की नाही, ते कराकडे हो, ते पुण्यकर्म करा. जीवनात तुमचं सत्कार्य करण्याची गरज निर्माण झालेली आहे. ते जर केलं नाही तर आपण गुलाम म्हणून राहणार आहोत. गुलामी आपण नाकारली पाहिजे आणि तडफडून उठून बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. भारतीय बौद्ध महासभा आणि निवडणुकीमध्ये राजकारण जेव्हा मतदान करण्याचा प्रश्न येईल, अनेक लोक म्हणतात भारतीय बौद्ध महासभेवाले राजकारणावरती बोलतात. मी त्याचं स्पष्टीकरण देतोय. कोणी सांगितलं तुम्हाला की भारतीय बौद्ध महासभेनं राजकारण करू नये, ती केवळ धर्मसंस्था आहे? कुठं आहे, कुठं लिहिलेलं आहे असं? बाबासाहेबांनी ही संस्था का निर्माण केली? अरे यातून नीतिमान, धैर्यवान, चारित्र्यवान, गतिमान आणि शालीन माणूस निर्माण करायचा आणि तो राजकारणात पाठवायचा. बाबासाहेब आंबेडकर जर जिवंत राहिले असते छप्पन नंतर तर त्यांनी राजकारण केलं नसतं काय? की सोडून दिलं असतं? नाही, नाही, आता तुम्ही मी बुद्धम शरणम गच्छामी म्हणतो, तुम्ही काही उद्या तुझा सत्यानाश, असं वागलं असतं का बाबासाहेब? बाबासाहेबांनी सांगितलं असतं की भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी डायरेक्ट निवडणुकीला उभे राहणार नाही, परंतु मतदार जे आहे पवित्र मतदानाचा हक्क बजावणार आहे आणि पवित्र मतदानाचा हक्क बजावत असताना इतर मतं कोणाला द्यावी हेही सांगणार आहे. आमच्या नातेवाईकांना आम्ही भरकुटू देऊ का? आमच्या मित्रांना शेजाऱ्यांना आम्ही भरकुटून देणार आहोत का? की त्यांना सांगणार आहोत की बाबासाहेबांनी सांगितलेल्या दिशानिर्देशाप्रमाणे मतदान करा. भारतीय बौद्ध महासभेचा पदाधिकारी काँग्रेसला मतदान करा असं म्हणत असेल तर तो चुकतो. भारतीय बौद्ध महासभेचा पदाधिकारी सेनेला मतदान करा असं म्हणत असेल तर तो चुकतो. राष्ट्रवादी, काँग्रेस, शिव, बीजेपी या सगळ्या पक्षांना, परंपरावादी पक्षांना, विरोधी पक्षांना मत द्यायला भारतीय बौद्ध महासभेचा पदाधिकारी सांगू शकत नाही तर तो चुकतो. पण आंबेडकर वाद्यांना मत द्यायला भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंच पाहिजे, नव्हे त्यासाठी झटलं पाहिजे आणि आंबेडकर विचाराचा आवाज बुलंद केला पाहिजे. ही माझी कळकळीची विनंती आहे. त्यासाठी आपण सज्ज व्हावं. अरे काय हो, भारतीय बौद्ध महासभेने बुद्धम शरणम गच्छामी म्हणत राहावं आणि तुम्ही चिरम चारा खावा, श्रीमंत चामा खराचं काम तुम्ही करा आणि आम्हाला भैनात गुंतून ठेवा, हे चालणार नाही. भारतीय बौद्ध महासभा समाजकारण करेल, धर्मकारण करेल, राजकारण करेल. डायरेक्ट राजकारण नसलो तरी राजकारण शिकवेल तुम्हाला. चांगल्या दिशेने तुम्ही काम करत नाही म्हणून तुम्हाला हे प्रामाणिक कार्यकर्ते योग्य दिशेने जा हा सल्ला द्यायला मी शिकलो येतील. त्यासाठी कटिबद्ध व्हा. आपण मला ऐकून घेतलं, एक चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल बडनेरा शाखेचं मनपूर्वक आभार मानतो. त्यांचं.